पुस्तकं सांगतात गोष्ट वाहून गेलेल्या दिवसांची, युगायुगांची, माणसांची, आजची, कालची, उद्याची, एका एका क्षणाची. झाड हिरव्या पानांनी सळसळावं अशा सुखाची, निष्पर्ण फांदीच्या एकाकीपणाच्या दुःखाची, वाऱ्यावर डुलणाऱ्या रंगीत फुलाची, युद्धात आईबाप मेलेल्या मुलाची, जिंकलेल्या रणाची, हरलेल्या मनाची, प्रेमाची, द्वेषाची, श्वासाचीही गोष्ट सांगतात पुस्तकं. मग ऐकणार ना गोष्टी पुस्तकांनी सांगितलेल्या? पुस्तकं काही सांगू इच्छितात, तुमच्या सावलीत रांगू इच्छितात. पुस्तकात पक्ष्याची चोच बोलते, पुस्तकात हिरवगार रान तोलते, पुस्तकात असतो झऱ्याचा अवखळपणा, पुस्तकात दिसतात पऱ्या बागडताना, पुस्तकात असतो क्षेपणास्त्रांचा विध्वंस, काळ्या कृत्यात बुडालेल्या महाभारतातला कंस. पुस्तकातल्या शब्दांना करुणेची झाक आहे, सर्वे संतु निरामय विज्ञानाची हाक आहे. पुस्तक म्हणजे वसुधैव कुटुंबकम, आयुष्य जीवनपथावरचा नया कदम. मग येणार ना तुम्ही पुस्तकं वाचायला? छे हो, वाट मुळीच अवघड नाही. रस्त्यावरून चालताना दुकानाच्या पाट्या वाचतो तेवढ्या सहज पुस्तकं वाचायची. अहो वाचायला तर लागा, म्हणजे पोहायला लागाल. पुस्तकं काही सांगू इच्छितात, तुमच्या सावलीत रांगू इच्छितात.
वा, सुंदर.
खरंच पुस्तक आणि आपलं आयुष्य खरं दोन वेगळं करणं कठीण आहे. आपल्या आयुष्यात पुस्तकांचं महत्त्व आहे हे आपण सगळेच जाणतो सुद्धा आणि आपला अविभाज्य भाग पण आहे आपल्या आयुष्याचा पुस्तक हे.
हो.
पण एक आहे ना, पुस्तकं कशी सहज उपलब्ध पण हवीत, काही प्रमाणात वाचायला मिळण्यासाठी सहजतेने आपल्याला ती मिळायला हवीत, थोडीशी आणायला न्यायला सोयीची पण हवीत आणि अफोर्डेबल पण असायला हवीत.
हो.
तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता मला असं वाटतं की ऑनलाईन जर ती पुस्तकं अवेलेबल असतात तेव्हा ती वाचायला थोडीशी जास्त सोयीची, म्हणजे न्यायला आणायला सोयीची असतात, आपल्याबरोबर कुठेही ती अवेलेबल असतात आणि आपण ती वाचू शकतो कधीही. तर हे एक त्याचा ॲडव्हान्टेज पण आहे. पण अशी हे ऑनलाईन पब्लिकेशन जे आहे ना, ते मला असं वाटतं मराठीतलं ई साहित्य प्रतिष्ठान प्रकाशन जे आहे ते चालवणारे श्री सुनील सामंत आपल्याकडे आज आहेत आणि आज आपण त्यांच्याकडनं ह्याबद्दल थोडं अधिक जाणून घेणार आहोत. आणि हे ऑनलाईन करायचं त्यांना कसं सुचलं म्हणा किंवा कधीपासून तुम्ही करताय, आणि हा सर्वप्रथम त्यांचा पण स्वागत करूया. मी डायरेक्ट प्रश्नांवर गेले, सॉरी. सामंत सर, तुमचं स्वागत. आज आमच्या वाहिनीवर आपण आलात याबद्दल खरंच पहिल्यांदाच आभार मानते आणि आपण मग कार्यक्रमाला सुरुवात करूया.
एक इतकं इन्फॉर्मल आपल्याशी बोलणं झाल्यामुळे मी ते ओळख करून देणं किंवा फॉर्मल ओळख करून देणं थोडंसं माझ्याकडनं राहून गेलं, पण त्यांचं आज आपण स्वागत करूया आणि त्यांच्याकडनं ह्याच्याबद्दल आपण अधिक जाणून घेऊया. तर तुम्ही ह्याच्याबद्दल म्हणजे हे ऑनलाईन मराठीतली पुस्तकं आहेत ना ही, तर ही कधी आणि कशी सुरू केली किंवा ही कल्पना तुम्हाला कशी सुचली यापासून थोडंसं सांगायला आणि आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
चालेल. त्यापूर्वी मी एक यांनी जी पुस्तकांची कविता खूपच सुंदर होती
हो.
आणि ती संपल्यावर तुम्ही जे एक वाक्य वापरलं, आयुष्यातून पुस्तकं बाजूला काढता येत नाहीत.
हो.
हो.
तुम्हाला सांगतो की एखाद्या दुकानात तुम्ही गेलात, दुकानदाराच्या समोर एक चौथी शिकलेला माणूस आणि एक PhD झालेला माणूस, म्हणजे पुस्तक वाचलेला माणूस आणि चौथी परमेशी अजिबात न शिकलेला माणूस, त्याला सर्टिफिकेट घेऊन फिरावा लागत नाही. दुकानदारही ओळखतो की ह्यातला कोण शिकलेला आहे आणि कोण नाही, किती चांगले अगदी सारखे कपडे घालून आला तरी.
बरोबर, बरोबर.
पुस्तकं आपलं आयुष्य बदलतात. आता पुस्तकं किती बदलतात त्याच्यावरती माझं मत सांगतो आधी. माणसाहून इंटेलिजंट प्राणी जगामध्ये आहेत, सिक्स सेन्स असलेले प्राणी पण आहेत, वेगवान प्राणी आहेत,
हो.
हो.
उडणारे प्राणी आहेत, पाण्यात जाणारे प्राणी आहेत, धावणारे प्राणी आहेत. सगळ्या बाबतीत माणसाहून
पुढे असलेल्या.
श्रेष्ठ असलेले, श्रेष्ठ म्हणजे त्यांच्यात जास्त ताकद तर आहेच. मला वाटतं जर असे क्रम लावत गेलो तर 12 लाख स्पीसीज आहेत आणि त्याच्यामध्ये माणसाचा क्रमांक शेवटच्या 10,000 वगैरे येईल सगळ्या बाबतीत.
अरे बाप!
बापरे.
इतकं माणूस सगळ्या बाबतीत कमी आहे.
अजून मागे होता.
पण नाही तरी पण आपण सगळ्यात पुढे आहोत. त्याचं एकमेव कारण, आणि म्हणून पुस्तकांना अधोरेखित करूया, ह्याचं एकमेव कारण पुस्तकं.
पुस्तक
कारण काय, तर हत्ती किती बलिष्ठ असला, घोडा किती बुद्धिमान असला तरी पण त्याला त्याचं जे शिक्षण आहे ते फक्त आपल्या आईवडिलांकडनं मिळतं किंवा ट्रेनर देईल तेवढं मिळतं. सगळे प्राणी आपल्या जवळच्यांकडनं काय शिकतील ते शिकतील. फक्त माणूसच एक असा आहे की तो आपल्या आधीच्या 500 वर्षापूर्वीच्या माणसाकडनं, 800 वर्षापूर्वीच्या माणसाकडनं पण शिकतो
आज पण आपण शिकतोय.
अजूनही शिकतो.
आणि दुसऱ्या खंडातल्या माणसाकडनंही शिकतो. आणि हे केवळ आणि केवळ पुस्तकामुळे झालं आहे. माणूस किती जितकी पुस्तकं वाचत जाईल आणि रिचवत जाईल, ॲक्च्युली नुसतं वाचणं असं नाही, वाचणं आणि अनुभवणं, जे ज्ञानेश्वरांनी म्हटलं आहे की एक तरी ओवी अनुभवावी, तर ते पुस्तक वाचल्यानंतर रिचवणं, त्याचं मनन करणं, चिंतन करणं आणि ते आपल्या जीवनात आणणं, ह्याच्यामुळे माणूस जितका बदलतो, प्राणी तसं बदलू शकत नाही.
बरोबर आहे.
एवढ्यामुळेच माणूस आपण माणूस म्हणून आहोत, जे काही आहोत ते, म्हणजे अणुबिणू जे काही आपण अणुअस्त्रापासून म्हणतो, गाडीपासून म्हणतो, सगळं त्याच्यामुळे आहे.
बरोबर.
तर पुस्तकं फारच महत्त्वाची आहेत.
खरं.
खरं.
आता ह्याच्यात कसा आलो तर मी म्हणेन की अक्षरशः योगायोगाने आलो.
अच्छा.
मला लेखनाची आवड होती, मी पत्रकारिता केली होती आधी आणि नंतर नोकरी माझ्या नंतर लक्षात आलं की पत्रकारितेत आपण घर चालवू शकत नाही, लेखनात घर चालवू शकत नाही. मग नोकरी माझी अशी वेगळी होती, इंग्लिश कंपनीमध्ये होतो आणि तिथे पगार भरपूर मिळायचा, पण त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टींसाठी, छंदांसाठी वेळ नव्हता.
अच्छा.
मला संगीताची आवड होती, वाचनाची आवड होती, तेही बाजूला राहिलं. उलट त्याच्यामुळे एक चांगलं फक्त झालं की तोपर्यंत मी फक्त मराठी पुस्तकं वाचायचो, ती इंग्लिश पुस्तकंही वाचायला लागलो आणि माझ्या लक्षात आलं की इंग्लिशमध्ये मराठी पुस्तकांच्या मानाने दर्जा किंवा खोली खूप जास्त आहे, खूप खूप जास्त आहे, थोडी पण नाही म्हणणार, खूप जास्त आहे.
थोडी जास्तच. हां. <laughs> अच्छा.
आणि आपल्यातली जर पुस्तकं बघाल ना तुम्ही, माझं प्रामाणिक मत सांगतो, तर ज्ञानेश्वरी, दासबोध, व्यास, वाल्मिकी हा काळ जर सोडला तर हल्लीचा जो काळ आहे त्याच्यामध्ये फार उथळपणा आहे, हे इंग्लिशच्या ह्याच्यात सांगतो. आणि मात्र कुठलंही आंतरराष्ट्रीय पुस्तक मी आधीची चार नावं घेतली किंवा तुकाराम ह्यांच्या तोडीचा नाही आहे.
कंपॅरिझन.
हेही आहे, म्हणजे असं नाही की आपल्याला वारसा नाही आहे, आपल्याला प्रचंड मोठा वारसा आहे. 12 कोटीचा महाराष्ट्र आहे आणि इंग्लंडची लोकसंख्या 6 कोटी आहे.
हं.
तर म्हणजे आपण आपली भाषा इंग्लंडच्या इंग्लिश, खरे इंग्लिश भाषिक जे आहेत त्यांच्या दुप्पट आहे.
हो.
आपल्याकडे साक्षरता नाही म्हटलं तर आता साधारण 60-70% साक्षरता आहे, म्हणजे निदान 3-4 कोटी लोक तरी वाचत असतीलच, वाचू शकत असतील.
हं.
आणि चांगल्यात चांगलं पुस्तक आपल्याकडे हजाराची प्रत निघते, आवृत्ती निघते, 1000 प्रतींची, त्याच्या पलीकडे जात नाही.
हं.
हा जो एक विरोधाभास आहे सांगतो ना, तर त्या कारण ना, तर ते त्याचं काही म्हणजे हा विचित्र वाटत होतं की एवढी माणसं कोट्यांनी आपल्याकडे, जसं मल्याळमही झालं, मल्याळमही लाखांच्या आवृत्त्या निघतात किंवा आतापर्यंत निघत होत्या, हल्ली मला माहिती नाही.
थोडा खर्चिक पण प्रकार आहे ना तो. हां. हो.
महाराष्ट्रात काय असं झालं आहे की पुस्तकं लोकं वाचत नाहीत.
हं. वाचत नाही.
तर हा एक भाग होता. त्या काळात इंटरनेट आलं. इंटरनेट आल्यावरती मला हे मी 95चं सांगतो, म्हणजे त्यावेळी मी 95-96ला इंटरनेट आलं, त्यावेळी मी 35च्या 40च्या दरम्यान होतो.
हे साधारण कधीचं म्हणताय तुम्ही? हां, 1995च्या दरम्यान. हं.
तेव्हा मी इंटरनेटमधून काय काय करता येईल, तर त्याच्यामध्ये मला 3 भाग दिसले. पहिला दिसला ट्रॅव्हल, दुसरा दिसला म्युझिक आणि तिसरं दिसलं साहित्य.
हं.
साहित्य.
पहिलं मी ट्रॅव्हलसाठी प्रयत्न केला की आपण ट्रॅव्हलमध्ये काहीतरी स्वतःची साईट बनवली मी.
हं. हं.
आणि जेव्हा करायला सुरुवात केली तेव्हा लक्षात आलं की याच्यामध्ये फार मोठी गुंतवणूक करून काही लोकं ऑलरेडी उतरलेले आहेत, म्हणजे त्यांच्याशी आपण काही करू
हं.
मोठमोठ्या कंपन्या ऑलरेडी आहेत.
शकत नाही. आणि मोठमोठ्या कंपन्या आहेत आणि त्या आपल्याला कधी विकत घेऊ शकतील, म्हणजे इतकी त्यांची ताकद आहे.
हां.
त्याच्यामुळे ती बाजू सोडली. नंतर म्युझिक, तर म्युझिक त्या काळात एवढं सोपं नव्हतं आणि त्याच्यातही मोठ्या कंपन्या होत्या.
सगळ्यात गरीब जर काही असेल तर साहित्य.
<laughs> आणि शक्य सुद्धा कदाचित असेल.
खरोखर मी सांगतो की अगदी नाही नाही, मोठे मोठे जे साहित्य प्रकाशन आहेत ना, ती सुद्धा जर तुम्ही कॉर्पोरेट्स बघाल तर त्याच्या मनात नगण्य आहेत, म्हणजे अगदी छोटे छोटे आहेत शेवटी. आणि त्यांची स्वप्नही फार लहान आहेत. आपल्या जो काही स्टाफ आहे त्याचं पोट भरावं, चांगली पुस्तकं आपल्याकडून निघावी, ह्याच्या पलीकडे त्यांचं काहीतरी असं मोठं भव्य दिव्य वगैरे स्वप्न घेऊन ते बघत नाहीत, करोडोंची स्वप्न ते बघत नाहीत, या गुंतवणूक पण ते फारशी करत नाहीत.
गुंतवणूक पण कमी असते.
आणि गुंतवणूक करताना ते सहसा लेखकाकडनं थोडीशी अपेक्षा करतात, त्याच्याकडनंच घेतात, ते त्यातून जेवढं होईल तेवढं वर्षाच्या शेवटी थोडंफार आपल्या स्टाफचं पोट आणि आपलं पोट भरावं, ह्याच्या पलीकडे ते जास्त विचार नाही करत.
बरोबर.
आणि हे कोटी बिटीचा आकडे त्यांच्या डोक्यात येतच नाहीत असं माझ्या लक्षात आलं. योगायोगाने त्यावेळी काही साईट्स होत्या, मायबोली, मिसळपाव आणि ऑर्कुट म्हणून एक होती, तिथे माझी बऱ्याच लोकांशी ओळख झाली आणि आम्ही एक 70-80 जणांचा ग्रुप बनवला. त्यातला मी वयाने त्यावेळी 45 ओलांडली होती, वयाने सगळ्यात मोठा, थोडाफार जास्त विचार केलेला. बाकीची सगळी कॉलेजची मुलं होती किंवा अगदी वर नोकरी लागून 1-2 वर्ष झाली, 30च्या आतली सगळी. तर आणि त्यावेळी इंटरनेट नव्हतं, त्यावेळी इंटरनेट कॉम्प्युटरवरतीच होतं, मोबाईलवरती नव्हतंच, मोबाईल स्मार्ट मोबाईल आलेले नव्हते.
इंटरनेट तेवढं ॲक्सेसिबल सगळ्यांना नव्हतं ना एवढं. तेवढं नव्हतं. हां.
नव्हतेच. हो.
त्याच्यामुळे सहसा मोठ्या लोकांकडे तर नसायची, तरुण मंडळीकडे असायची आणि ते लिहायचे. आणि त्या लिखाणाचं मला त्यातले बरेच लेखक आवडले, पण त्यांचं पुढे काय करावं, तर आम्ही त्यांचे 1-2 मेळावे घेतले, असं वगैरे झालं. 70-80 लोकांचा आमचा एक ग्रुप झाला. आणि नंतर आम्ही ठरवलं की आपण आपलं एक पुस्तक काढायचं, सगळ्यांचं मिळून एक पुस्तक काढूया.
हं.
काढलं पुस्तक, बनवलं आणि प्रकाशक शोधायला लागलो. आता कसं असतं, नवीन लेखक असले आणि विशेषतः तरुण, म्हणजे विशीतले असले की त्यांची सुरुवात मौज, मॅजेस्टिक,
हो.
हो.
राजहंस इथूनच होते. त्यांनी आम्हाला दरवाजातूनच हाकललं. आणि नंतर आमच्या लक्षात येतं की हे लोक आपल्याला घेणारच नाहीत आणि मधले जे आहेत म्हणजे त्याच्या पुढचे लोक आहेत ते पैसे मागायला लागले. आणि मग म्हटलं प्रकाशन प्रकाशन काय, आपण 80 लोक आहोत, आपण प्रत्येकाने जरी 10-10 विकले तरी 800 विकले जाणार आणि 10 जण तर प्रत्येकाचे असणार.
हे साधारण कुठलं वर्ष असेल?
हे साधारण 2008.
अच्छा.
तर आम्ही आमचं स्वतःचं एक छापलं पहिलं, 500 प्रती छापल्या. त्या 500 प्रती विकल्या गेल्या नाहीत.
अच्छा.
तेव्हा आमच्या लक्षात आलं की हार्ड कॉपीज, तेव्हा आमच्या लक्षात आलं की हे नाही होणार आणि आपल्याला जर सस्टेन करायचं तर हे नाहीच.
हार्ड कॉपीज काय?
तोपर्यंत माझ्या डोक्यात होतंच इंटरनेट, तोपर्यंत आम्ही साईट बनवतो आणि आमच्यातला एक जण होता, त्याची अगदी प्रोफेशनल साईट बनवणार होता, त्याने साईट बनवली. तरीसुद्धा आमच्या डोक्यात इतकंच होतं की आपल्या मंडळींची पुस्तकं बनवायची, ह्याच्या पलीकडे आम्ही काही मोठं नाव बी दिलं त्याला, ई साहित्य प्रतिष्ठान प्रकाशन केलं, चांगला कार्यक्रम केला, पण आमच्याच लोकांपुरतं ठेवायचं असा आमचा विचार होता.
काय करणार?
साधारण 4-6 महिन्यांनी आमच्या लक्षात आलं की आपण मूर्खपणा करतोय, आपल्या हातात इंटरनेट आहे, आपण सगळे नेट सॅवी आहोत, तर आपण त्याच्यावरती काम करूया. आपण ते छापायचंच का, जर वाचता येते लोकांना, आणि तोपर्यंत मोबाईल यायला लागले त्या 8मध्ये, तर लोकांना मोबाईलवरती वाचता येते, कॉम्प्युटरवर वाचू शकतात, तर मग त्याच्यावरतीच पुस्तकं का बनवू नयेत.
अच्छा. बरोबर. हो, हो. हं.
म्हणून आम्ही पहिलं 2008मध्ये पहिलं पुस्तक बनवलं.
म्हणजे कागदाचा खर्च पण वाचतो.
हा कागदाचा नाही, मुख्य म्हणजे डिस्ट्रीब्युशन सोपं.
आणि डिस्ट्रिब्युशन.
डिस्ट्रीब्युशन सोपं.
आता तोपर्यंत आमचा ग्रुपही वाढला होता, 400-500पर्यंत गेलो होतो आम्ही. आणि आम्ही ईमेल्स जमा केल्या. एका साहित्य संमेलनात ठाण्याच्या आम्ही एक स्टॉल ठेवला, तिथेही ईमेल्स जमा केल्या.
हं.
एक 20-25 हजार ईमेल्स झाल्या आमच्या. वर्षभरात 35,000पर्यंत पोहोचलो. 35,000 लोकांना पुस्तक जायला लागलं.
हं.
पहिल्या वर्षात आमची 4 पुस्तकं झाली. आणि ती 4 पुस्तकं म्हणजे हा संपूर्ण योगायोग होता.
अरे वाह! हं.
आमचं कुठलंही तुम्ही जे म्हणाल ना मगाशी ठरवून विजन काही नव्हतं.
ठरवलं आणि प्लॅनिंग असं काही नाही. हं.
आणि काही कारण हां, किंवा अडल्यावरती 2 रस्ते दिसतात, तर त्यातला हा रस्ता आपल्याला बरा आहे, एवढंच झालं.
पण हे सुचत गेलं. करता करता आलेल्या अडचणी बघता बघता. हां. बरं. पण ॲक्चुअली अडचण आली की माणूस त्यातनं मार्ग काढत काढत सुचत जातो.
बरोबर. आणि योगायोग असा की त्या पहिल्या 4 पुस्तकांच्या प्रकाशनाला आम्ही अशोक नायगाव, त्यावेळी उत्साह असतो ना, तर अशोक मोठ्या लोकांना बोलवायचा, मोठा हॉल घ्यायचा.
हो.
आता नाही, आता आम्ही काही करत नाही, कोणाला बोलवतही नाही, पुस्तक वाचणंही महत्त्वाचं.
<laughs>
त्यावेळी अशोक नायगावकरांना बोलवलं, तर त्यांनी आम्हाला ते सगळं ऐकून घेतलं फोनवरती. आणि ते म्हणाले, त्यांनी घरी गेलो मी, त्यांनी ऐकून घेतलं, ते म्हणाले तुम्ही कुमार केतकरांना भेटा, लोकसत्तेत या.
हं.
लोकसत्तेत गेल्यावर तिकडे कुमार केतकरांनी सगळ्या संपादक उपसंपादकांना बोलवलं. आम्ही दोघं होतो, आमच्याकडून त्यांनी ऐकून घेतलं सगळं. आणि ते म्हणाले तुम्हाला माहिती आहे का तुम्ही जे करताय ते काय आहे? तर अमेरिकेमध्ये आत्ता ई बुक्स नावाचा, तो पण आम्हाला आम्ही करतोय ते ई बुक हे माहिती नव्हतं.
माहिती नव्हतं. हं.
ते म्हणाले की अमेरिकेत ई बुक गेल्या वर्षी सुरू झाला, ॲमेझॉन नावाची कंपनी आहे जी भारतात त्यावेळी प्रसिद्ध नव्हती.
हो, नव्हती. हं.
ॲमेझॉन नावाची कंपनी आहे आणि त्यांनी किंडल नावाचं एक हे ॲप वस्तू बनवली आहे, त्याच्यावरती पुस्तकं वाचता येतात आणि तुम्ही तेच करताय.
अच्छा, ॲप काढलं. अच्छा.
तर म्हटलं आम्हाला काही माहिती नव्हतं हे, पण ठीक आहे, त्यांच्याकडनं आम्ही सगळं ऐकून घेतलं. मग इतरांनी सगळे आपापली मतं सांगितली. तेव्हा आम्हाला वाटलं आपण काहीतरी करतोय ते. मग आम्ही रजिस्ट्रेशन, मग प्रकाशन, मग आणि मग हळूहळू फैलावणं असं आमचं सुरू झालं.
चालेल.
तर तेव्हा ही कल्पना सुचली वगैरे असं काही झालं नाही, ती आम्ही केली आणि नंतर आम्हाला कळलं की कल्पना आहे.
अच्छा, अच्छा. हं, हं. हे 2009 वगैरे असेल.
हो, 2009
2009चं. पण मग आता हे सुचल्यानंतर मग तुम्ही रजिस्ट्रेशन वगैरे केलं. मग ते ई साहित्य प्रतिष्ठान ही संस्था 2009 मध्ये सुरू झाली असं तुम्ही म्हणताय.
रजिस्ट्रेशन केलं, संस्था स्थापन केली, व्यवस्थित सगळं केलं. बरोबर बरोबर बरोबर.
पण त्याच्यानंतर मग वेगवेगळी पुस्तकं म्हणजे तोपर्यंत तुम्ही जे काही 300-400, 500 जण होतात त्यांचेच प्रकाशित करत.
हो, तेवढे नाही राहिले. नंतर मग हळूहळू काही गळत गेले. ते असतं म्हणजे कॉलेजमधली मुलं होती, आपापल्या मार्गाला लागली.
अच्छा. पण त्यांचीच पुस्तकं तुम्ही प्रकाशित.
नाही, त्यातली पहिली साधारण 10-12 पुस्तकं त्यात आत्ता जो संगीत देवबाबळी म्हणून नाटक असते,
हो.
हो.
त्याचा प्राजक्त देशमुख तो त्याच्यात होता, म्हणजे आहे तो अजूनही.
हो.
हं.
तर समीर सामंत तुम्हाला कधी माहिती असेल, आता गालिबवरती त्याचा कार्यक्रम सुरू आहे किंवा त्याची गाणी पण, असे काही लोक होते त्या ग्रुपमध्ये आमचे.
हो, हो, हो. हो. हं.
पण नंतर आमच्या लक्षात आलं की केवळ आपल्यावरती आपण करू शकत नाही. दुसरं म्हणजे आमचं मुख्यतः कविता लिहिणारे होते आणि कवितांवरती फारसं होणार नाही.
फारसं होत.
पहिल्या वर्षी 4, दुसऱ्या वर्षी 8-10, तिसऱ्या वर्षी 15-20 असं आमचं हे होतं. तिसऱ्या वर्षीच आम्हाला म्हणजे 11मध्ये आम्हाला तोपर्यंत आम्ही काय करायचो तर साईट म्हणजे काय केलं होतं, एक पेज होतं आणि त्याच्यावरती आलं पुस्तक की टाकायचं, आलं पुस्तक की टाकायचं, ना सेक्शन ना काही. आम्हाला वाटलंही नव्हतं की सेक्शन होतं.
हं.
तिथे आम्हाला विजय पांढरे त्याच वेळेला हे अजितदादा पवारांचं एक प्रकरण झालं, धरणांचं काय जलसंपदा आहे, आणि त्यातले जे विजय पांढरे ज्यांनी ते बाहेर काढलं,
हं. जलद.
हं.
त्यांच्या योगायोगाने आम्ही त्यांची ओळख झाली आणि त्यांच्या सेक्रेटरीने सांगितलं त्यांनी ज्ञानेश्वरी मराठीत केली आणि ते प्रकाशक शोधत आहेत.
अच्छा.
तर आम्ही त्यांना भेटायला गेलो.
अच्छा.
मग त्यांनी आम्हाला ती पूर्ण, ते महाराष्ट्राचे हे होते, चीफ इंजिनियर होते, महाराष्ट्राच्या इंजिनियर्सच्या कॉलेजचे प्राचार्य होते, गव्हर्नमेंटच्या इंजिनिअरिंग कॉलेजचे, आणि त्यांनी आम्हाला पूर्ण सपोर्ट केला.
हं.
त्यांनी सांगितलं की हे तुमचं खूप वाढणार आहे, पण तुम्ही फक्त तुमच्याबरोबर ठेवू नका, तुम्ही आता वाढवा, म्हणजे तुम्ही हे करायला सुरुवात करा, मी पण तुम्हाला मिळवून देईन. आणि बरेचसे असे लेखक आहेत जे आम्हाला नंतर, त्याच्यानंतर नाशिकला आमचा एक कार्यक्रम झाला, नाशिकच्या संमेलनात झालं, साहित्य संमेलन आम्हाला कळत गेलं की तोपर्यंत आम्ही असं समजायचो की प्रकाशक येतात, पुस्तकं घेतात, लेखकाला पैसे देतात. तेव्हा आम्हाला कळलं की असं काही होत नाही.
अच्छा.
एक 10-5% नामचीन लेखक सोडले तर बाकी सगळ्यांकडनं प्रकाशकच पैसे घेतात किंवा नाही गुंतवणूक तर करायला सांगतातच,
हो, हो.
हं.
आणि त्यांना लेखकांना फारच म्हणजे नगण्य किंवा शून्य किंवा मायनस मानधन मिळतं, म्हणजे काही मिळत नाही.
मिळतच नाही. हां.
हे जसं जसं आम्हाला कळत गेलं तसं तसं आम्हाला लेखक आमच्याकडे येत गेले की जर तुम्ही, आणि आम्ही हे तेव्हाही ठरवलं होतं की फ्री करायचं.
फ्री करायचं.
आम्ही साहित्य संमेलनामध्ये काही CDs ठेवायचो आणि एक तुम्हाला वस्तू दाखवतो की ई लायब्ररी आहे,
अच्छा.
ह्याच्यात 800 पुस्तकं आहेत.
ओके.
अच्छा.
आता जर नवीन आम्ही बनवतो त्याच्यामध्ये 2000 पुस्तकं आहेत. तर 800 पुस्तकं आम्ही 800 रुपयात विकायचो, 1 रुपयाला एक पुस्तक.
₹1 ला.
आता 2000 तरी पण आम्हाला 1000 रुपयाला, कारण शेवटी पेनड्राईव्हची किंमत तीच आहे, सगळं छपाई बिपाई सगळं तेवढंच राहणार.
तेवढी लागणार. हं.
त्यामुळे 1000 रुपयात आम्ही 2000 पुस्तकं देऊ शकतो. आम्ही पहिल्या 2 साहित्य संमेलनात हे केलं. आम्हाला साधारण त्यावेळी एकामध्ये 20 ते 30 हजाराच्या मध्ये आणि दुसऱ्या वेळी 30 ते 40 हजाराच्या मध्ये प्रॉफिट झाला. त्यातला दुसऱ्या वर्षीचा आम्ही ह्यांना दिला, नाम फाउंडेशनला दिला.
हं.
तर हळूहळू आमच्याकडे म्हणजे आम्हाला कळलं की आपण, आणि पैसा खर्च काहीच नव्हता विशेष.
तर मग आता हे सगळं करायला तुम्ही म्हणताय खर्च काही नाही, पण असणार ना, म्हणजे हे करायला वेळ.
हां, सांगतो ना, खर्च काही नाही असं की एक तर नवीन लेखक किंवा बहुतांश नवीन लेखक तर स्वतः टाईप करतात.
हं.
हां.
काही जण तर मोबाईलवरती टाईप केलेलं तसं तसं आम्हाला पाठवून देतात किंवा ईमेलवरती टाईप करून पाठवून देतात.
हो.
आम्हाला काय करायचं असतं, कॉपी आणि पेस्ट करायचं असतं. आम्ही तेच तसं तसंच करतो. आत्ता EPUB आल्यामुळे तर आम्हाला आवश्यक असं झालं की जे मोबाईलवरती जे आपण टाईप करतो तसंच आम्हाला पाहिजे, कारण आता EPUBमध्ये तसंच चालणार आहे. अजून आपल्याकडे EPUB वाढला नाही. EPUB म्हणजे जे किंडलवरती वाचलं जातं ते पुस्तक, तर अजूनही नाही, त्यालाही काही लागत नाही.
अच्छा. पण मग त्याला मेंबरशिप लागते वगैरे? फ्रीच आहे.
हो, आम्हाला सांगतो त्याच्यात असं झालं की पुढे आम्हाला एक युनोची एक हे होती, स्कीम होती, काय म्हणतात त्यांना, रिजनल लँग्वेजेसचं डिजिटलायझेशन.
हं.
हं.
तर त्याच्यासाठी युनोचे एक हे जे पूर्वी IBMचे चेअरमन होते ते इथे आले होते आणि त्यांनी आमची मुलाखत घेतली, आमच्याशी बोलले आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला ते तंत्रज्ञान फ्री दिलं. म्हणजे त्यांनी डोनेशन ते देऊ शकलं, आम्ही मागितलं असतं, आम्हालाही तशी डोनेशनची गरज नव्हती. दुसरं म्हणजे डोनेशनबरोबर काही अटी येणार, पण डोनेशन्स आम्हाला बरेचसे लोकं देतात.
हो.
म्हणजे वर्षाला आमचा खर्च बघून पैसे उरतील एवढं डोनेशनही मिळतं.
अच्छा.
कव्हर आमचे कलाकार बनवतात किंवा आता तुमच्या बाबतीत तर तुमच्या मुलांनी बनवलं बरेच.
हो, बनवूनच देतात. हो.
आता हल्ली 50% लेखक स्वतःची कव्हर स्वतः देतात, बाकी सगळं लेखकांकडनं मिळतं.
स्वतःचे कवर.
आम्हाला करायचं काय असतं तर आमच्या साईटला मेंटेन करणं, साईटवरती ते पुस्तक टाकणं आणि त्याची जाहिरात करणं.
हो, पण एक तसा दर्जा तुमचा खूप चांगला आहे. तो मेंटेन करणं हे सुद्धा थोडंसं.
त्यासाठी पण सांगतो, सुरुवातीला आम्ही दर्जा वगैरे बघितला नाही खरं सांगायचं तर. आम्ही पहिल्यांदा संख्या बघितली, तुम्हाला सांगितलं असं 4, 4, 14, 20, 25, कारण 200पर्यंत गेलो आम्ही. 2011पर्यंत आम्ही 200 ते 225 पुस्तकं वर्षाला केली.
हं.
नंतर मग आम्ही ठरवलं की आपण पुस्तकांचा दर्जा, साईटचा दर्जा आणि प्रत्येक पुस्तकाचं प्रमोशन करण्याची पद्धत, ह्या सगळ्या गोष्टींवरती परत लक्ष द्यायला सुरुवात केली आणि मग पुस्तकांची संख्या कमी कमी करायला सुरुवात केली.
हं.
पण वाचकांची संख्या मात्र वाढत गेली. म्हणजे आताही आमची वाचकांची संख्या वाढते.
हं.
मधल्या काळात मात्र सगळ्यात मोठा बूस्ट मिळाला तो लॉकडाऊनमध्ये.
हं.
हां, हां.
त्यावेळी आमची संख्या साधारण 20 पटींनी वाढली आणि ती परत आता खाली आली, तरी पण ती मूळ ह्याच्यावरती आली नाही, थोडीशी वरती आहे.
हां.
पण त्यावेळी आम्ही दिवसाला आमची 1 लाखापर्यंत जायचे.
पण मग आता अशा साईट पण वाढल्या थोड्या.
हा.
म्हणजे जेव्हा तुम्ही 2009ला सुरू केलं, तेव्हा ऑनलाईन साईट्स एवढ्या नव्हत्या जेवढ्या वाचायला मिळेल वगैरे.
हो, बरोबर बरोबर.
ते मला वाटतं आता त्या प्रमाणात साईट्स पण वाढल्या.
हो, आता बऱ्याच बऱ्याच जास्त झाल्या साईट्स.
पण फ्री खूप कमी आहेत.
नाही, फ्री पण आहेत. आणि आम्ही आमचा तिथे राहण्याचं एक हे सांगतो की आमच्यामुळे त्यांना जर वाटलं कधी की आपण पैसे वाढवावेत, घ्यावं किंवा काही इतर पद्धतीने काही हे करावं, तर त्यांना कायम
हं.
ते करू शकत <chuckles> करू शकत नाही.
आमची आमची धास्ती लागेल की हा एक काय असतं की दुकानाच्या लाईनमध्ये एक माणूस जर 50 रुपयांनी दूध विकत असेल तर दुसरा 55 रुपये नाही करू शकत,
<chuckles>
नाही.
त्याला मग 50 रुपयानेच विकावं लागतं.
बरोबर आहे.
आणि जर हा चांगलं दूध देत असेल तर तो भेसळ करू शकत नाही.
बरोबर आहे. म्हणजे हा सुद्धा त्याचा एक खरंच फायदा आहे.
भले आम्ही म्हणजे आम्ही काही फार मोठं काम करत नसू, पण हे जे मोठे लोक आहेत ना, म्हणजे यांनी प्रचंड इन्व्हेस्टमेंट आहे यांच्यात, काही काही आंतरराष्ट्रीय इन्व्हेस्टमेंट्स आहेत, या स्टार्टअप्स आहेत या, आणि मोठ्या इन्व्हेस्टमेंट घेऊन उतरलेले लोक आहेत.
नाही, नाही, पण हे सुद्धा थोडा चेक ठेवायचा. हं.
खरं त्यांनी इतकी इन्व्हेस्टमेंट आणि इतकी माणसं का घेतली मलाही माहिती नाही. मी त्यांच्याशी बोललो, त्या माणसांशी, चांगल्यापैकी पगार देऊन त्यांनी ऑफिसेस ठेवलेत आणि
हं.
अच्छा.
चांगलं बंगलोरला मोठे ऑफिसेस आहेत एका कंपनीची. तर एवढं ते काय करतात ते मलाही कुतूहल आहे की असं काय करत असेल, कारण आता असं काही फारसं डिजिटल आहे आता, तर हे AI आलं ना, आणखी काही ॲप्स येतात,
बरोबर. हं.
हो.
तर त्या तुम्हाला नुसतं टाकलं की पुस्तक बनणार, त्याचं कवर बनणार, त्याचं सगळं बनतंय, म्हणजे तुमची
पुस्तक बनणार.
हं.
जाहिरात पण तो करून देणार आहे. थोड्या दिवसांनी ह्या सगळ्या गोष्टींना काही फारसा खर्च येणार नाही आहे, फक्त त्याची कुठेतरी ती चक्र चालू राहायला पाहिजे, ते आम्ही सुरू करून दिले.
पण म्हणजे एक तुमच्या साईडचं मला चांगलं हे वाटतं, एक तर दर्जा आहेच, वेगवेगळे कॅटेगरीजचे सुद्धा तुमच्या ह्याच्यात अवेलेबल आहेत. म्हणजे कादंबरी आहे, कथा आहे, ललित साहित्य आहे, काय म्हणता येईल, आध्यात्मिक आहेत, कविता आहेत, बालक साहित्य
नाटक आहे,
बालसाहित्य.
आहे. तर हे सगळं कॅटेगरायझेशन करावं लागलं असेल ना तुम्हाला
बालसाहित्य.
हो, नंतर जसं जसं आम्हाला मिळत गेलं तसं तसं करत गेलो.
हे सगळं? हं.
एकतर आमच्यात योगायोगाने असं होत गेलं की जी आली नवीन लोकं आली किंवा काही आधीचे होते, त्यातल्या प्रत्येकाला एक स्वतःची आवड होती. म्हणजे आता आमच्या अनघा हिरे म्हणून आहेत, नाशिकचे आहेत, त्यांना लहान मुलांची एक साईट बनवायची होती.
अच्छा.
तर त्या आमच्याकडे आल्या आणि मग मी म्हटलं की तुम्ही एक सेक्शन घ्या तुमच्याकडे, आणि त्या बालसाहित्य सांभाळतात. मग त्यांच्या ओळखीचे साहित्यिक आहेत, त्या सगळा तो सेक्शनच त्या सांभाळतात.
हं.
नंतर गद्य नव्हतं बराच काळ आमच्याकडे, तर गद्यासाठी एक संहिता इसवणकर म्हणून आहे, तिने तिच्या पद्धतीने हे सगळे व्हॉलंटरी करतात.
हे सगळे व्हॉलेंटरी काम करतात सगळे.
आणि आधी असं उलटं होतं की आधी मी एकटा कमावतो होतो आणि हे सगळे विद्यार्थी किंवा विद्यार्थी नवीन म्हणजे नवीन नोकऱ्या असलेले असे सगळे होते.
हं.
आता उलटं झालं आहे, आता ते सांसारिक जबाबदाऱ्यामध्ये त्यांच्या चांगले पगार आहेत आणि बऱ्यापैकी आहेत, सेट झाले, आणि मी रिटायर झालेलो आहे.
हं.
आणि रिटायर माणसाला सगळ्यात मोठा प्रश्न असतो, विशेषतः पुरुषांना, म्हणजे महिला काहीतरी
वेळ कसा घालवायचा?
वेळ कसा घालवायचा?
करतात तरी, पण
<laughs>
<laughs>
पुरुषांना हा प्रश्न असतो की दिवसभर करायचं काय, आधीची सवय लागली असते दिवसभर कामाची.
दिवस करायचं काय?
तर आता माझ्याकडे हे काम आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्याकडे तुम्ही म्हणताय तसं उपकार वगैरे वगैरे बघत नाही.
बरोबर.
नाही, नाही.
मी असं म्हणतोय की चांगलं संधी मिळाली मला काहीतरी करायची.
नाही, मी तर म्हणते हे बोलता बोलता हेही लक्षात आलं की वाचकांमधलं किंवा आता जर ऐकणाऱ्यांमध्ये जर कोणाला असं रिटायर झाल्यावर मी काय करू हा प्रश्न पडला असेल आणि ज्याला साहित्याची आवड असेल किंवा मराठी भाषेबद्दल काही
हो.
बरोबर.
करावं असं वाटत असेल तर मला वाटतं नक्की ते जुळू शकतात आणि त्याच्याबद्दल बरचसं काही करू शकतो.
हो हो हो
आणि एकूणच एकूण जग कॉम्पिटेटिव्ह आहेच, बाहेर ऑनलाईन साईट्स वेगवेगळ्या आहेत.
बरोबर
आता तुम्ही म्हणालात काही जणांनी खूप भांडवल ठेवून सुद्धा ही उपक्रम राबवतात, कमवतात सुद्धा.
बरं, कारण हे प्रॉफिट आहे, कधी होणार आहे आज ना उद्या
हां. तर पण मग ह्या सगळ्या स्पर्धांमधनं आपण टिकून राहून आज तुम्ही एवढ्या वर्षात पुढे येऊन आजही चांगल्या तऱ्हे पाय रोवलेला आहे घट्ट असा. तर हे करायला किंवा वाचक वर्ग वाढवायला म्हणून असं काही तुम्ही वेगळे प्रयत्न करता का असं काही?
आता पण इतरांनी न केलेल्या अशा एक दोन गोष्टी आम्ही केल्या.
हं.
पहिलं म्हणजे आम्ही काय म्हणतात त्याला, फेरीवाला पद्धत केली. म्हणजे दुकानात लोकांनी येण्याचे जे जनरली ॲप म्हणजे काय तुमच्या दारोदारी नाही, ईमेल.
अच्छा. दारोदारी. अच्छा, ईमेल.
आणि आता आम्ही व्हॉट्सॲप.
हां, हां, हां.
तर आम्ही आता व्हॉट्सॲपमध्ये पहिल्यांदा आम्ही ईमेल्स नाही केल्या, साधारण 5 लाखाच्या वरती आमच्या ईमेल्स गेल्या. पण नंतर मग गुगलनेच आम्हाला ते बल्क मेल पाठवायला अडकवायला सुरुवात केली, ते आमच्या हे उडवत गेलं.
बरोबर, बंद केलं.
तसं तसं मग आम्ही व्हॉट्सॲपवरती हे केलं. तर पहिलं म्हणजे आम्ही पाठवतो पुस्तकं, रिचिंग अदर्स.
म्हणजे रिचिंग अदर्स ह्या तऱ्हेने. हां.
लोकांनी आपल्याकडे येऊन बघण्याची वाट बघत नाही आम्ही, पण आम्ही त्यांना लिंक्स देतो, त्याच्यामुळे लोकं येतात.
हां.
हं.
तुम्हाला एक गंमत सांगतो की 16 वर्ष गुगलला मराठी बुक एवढंच टाका, मराठी बुक टाका, मराठी पुस्तक टाका, मराठी बुक्स टाका, मराठी कथा टाका, मराठी अध्यात्म टाका, तुम्हाला पहिल्या 2-3 जाहिराती येतील.
हं.
म्हणजे जनरली ॲमेझॉन, फ्लिपकार्ट वगैरे अशा 2-3 जाहिराती येतील, नंतर काही चित्र वगैरे येतील आणि नंतर खाली सुरू होतं.
हं.
तिथे पहिलं नाव नेहमी साहित्य असतं, मुख्य पान.
ई साहित्य असतं.
अरे वाह!
आणि त्याच्यामुळे आम्ही कोणाला आमचा हे पण देत नाही, लिंक वगैरे द्यायची गरज नाही, आम्हाला जाहिरात करा म्हणजे तिथेच.
जाहिरात पण नाही करायची.
कारण माणूस काय करणार पहिल्यांदा, तर तो गुगलला जाणार आणि सर्च मारणार.
सर्च.
सर्च मग.
सर्च केल्यावरती पहिलं त्याला मराठी बुक किंवा मराठी समथिंग, कथा, कादंबरी काही लिहिलं तर पहिल्यांदा आमच्याकडे येणार.
ई साहित्य येतं.
तर तो एकदा तरी बघून जाणार. नंतर काय होईल, फार तर तो आमच्याकडे येऊन जाईल, दुकान बघेल आमचं म्हणजे ह्याच्यामध्ये मोबाईलमध्ये, नंतर दुसऱ्या 4 दुकानात जाईल, तीही बघेल. समजा त्याला आमच्याहून चांगलं दुकान मिळालं, वी आर हॅपी की आमच्याहून कोणतरी चांगलं काम करतंय, which will take some this cause.
बरोबर. बरोबर, म्हणजे कारण स्पर्धा हे तुमचं हे नाहीच आहे मुळात.
बरोबर, स्पर्धा आमचं नाहीच आहे. कारण जर आम्हाला एखाद्याने संपवलं आणि आमच्याहून खूप चांगलं काम करून जर कोणी पुढे गेला तर नथिंग लाईक that. म्हणजे आम्हाला त्यात काही गमवायचं काहीच नाही, आम्ही काही कमवायला आलेलो नाही, त्यामुळे आम्हाला गमवायचंही काही नाही आहे.
बरोबर आहे.
बरोबर. पुस्तकं शेवटी वाचली पाहिजेत सगळ्यांनी, हे
बरोबर.
हां, हां.
महत्त्वाचं. <chuckles>
तर मंडळी, आज आपण पुस्तकांबद्दल, पुस्तक प्रकाशनाबद्दल, त्यांच्या अनुभवांबद्दल श्री सामंतांकडनं आपण अधिक जाणून घेतोय. आपण ह्याच्याबद्दल आणखीनही जाणून घेणार आहोत. आज इथेच थांबूया, पण पुढच्या भागात आपण ह्याविषयी आणखीन माहिती करून घेऊया. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.